खेळ आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सात सुटला. सात मध्ये तीन गाड्या आणि तीन गाड्याचा महासंग्राम चालू आला. कोण होणार सेमीसाठी पात्र? इकडे दोन नंबरवरती सुसगावकर आहेत, तिकडे तीन नंबरवरती वाघावकर आहेत आणि तिकडे चार नंबरवरती पुणेकर आहेत. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. गाडी क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव, कुमारी शौर्या शरद शेठ माने, देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा एक नंबरला विजय. गाडी मालकाचं सलगरी किंग परसूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नाथ प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, सचिन शेठ घरत वर्षे ओले आणि अर्णव साळुंके सुसगावकरांचा नवमिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर डावीला पाहिला शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांची नवीन खरेदी बावऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत डायव्हरने, गाडी सेमीला पात्र.
ऐ मधनं येणार.